Hello, hi, good morning. So आज दुसरा दिवस आहे. बीचवरून मस्त फिरून आलेलो आहोत आम्ही आणि नाश्ता केलेला आहे. आता आम्ही बाहेर जात आहोत. नागावला जे टेम्पल आहे गणपतीचं, तर तिथे जात आहोत. तर तुम्हाला आम्ही दाखवू ते टेम्पलसुद्धा आतमधून. जर त्यांनी आम्हाला दिलं शूटिंग करायला परवानगी असेल तर आतमध्ये गणपती बाप्पाचं मी तुम्हाला दर्शन देईल, नाहीतर बाहेरूनच आपण मंदिर तुम्हाला मी दाखवू शकते. तर चला. सो आम्ही आता ऑटोमध्ये बसलेलो आहोत आणि नांदगावला जे गणपतीचं मंदिर आहे तिथे निघालो आहोत. चला.
आम्ही रिक्षा मागवली होती आणि रिक्षानेच आम्ही प्रवास केला. आम्ही त्या मंदिरामध्ये गेलो आणि बाकी पण आम्हाला काही मंदिरं फिरायची होती. तर जवळजवळ आम्हाला यायला दुपार झाली होती.
खाडी आहे. काय होतं?
ही आता इकडे समुद्र आहे.
नाही नाही, हे नाव काय ब्रिजचं?
ही साडाव रेवदंडा.
कुठे आलो आपण? रेवदंडा ना?
रेवदंडा ब्रिज.
सो आपण आता रेवदंड्याच्या बीचवरती आहोत.
आणि आता पुढे नदी चालू होते याच्या.
हा हा हा.
हा,
आणि इकडे समुद्र खाडी.
मस्त खाडी दोन्ही बाजूने आहे, बघू शकता तुम्ही रस्त्याच्या पण आहे, इथे पण आहे. दोन्ही साईडने मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. मस्त सुंदर निसर्गरम्य आणि समोर तुम्ही बघू शकता काय मस्त डोंगर आहे, त्याच्यावर वनराई पसरलेली आहे.
जवळजवळ 1 ते सव्वा तास लागला आम्हाला या मंदिरामध्ये पोहोचायला.
आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. इथे बघू शकता तुम्ही श्री बापदेव मंदिर, श्री सिद्धिविनायक देवस्थान नांदगाव असं लिहिलेलं आहे आणि हे आहे मंदिर. खूप मस्त मोठं प्रशस्त असं मंदिर आहे. आम्ही जेव्हा पण अलिबागला येतो तेव्हा ह्या मंदिराला नेहमी भेट देतो आणि बाप्पाचं दर्शन घेतोच. तर हे बघा, श्री सिद्धिविनायक, श्री इथे लिहिलेलं आहे बघा, श्री सिद्धिविनायकाय नमः असा बाप्पाचा मंत्रसुद्धा लिहिलेला आहे. तर चला आतमध्ये जाऊया आपण. सो ऑलमोस्ट ना 12 वाजत आलेले आहेत आणि ना प्रचंड प्रचंड ऊन आहे. खूप गरम होतं आहे, पण ठीक आहे. देवाचं दर्शन जेव्हा मनापासून घ्यायचं असतं तेव्हा काही गोष्टी असल्या तरी आपण पोहोचतोच तिथे. तर चला. तर हा मंदिराचा कळस आहे. तर असं म्हणतात की कळसाचं देव जेव्हा आपण दर्शन घेतो तेव्हा आपलं दर्शन पूर्ण होतं. तर तुम्हाला मी कळसाचं सुद्धा दर्शन देत आहे, म्हणजे घर बसल्या तुमचं सुद्धा या मंदिराचं दर्शन होऊन जाईल, बाप्पाचं दर्शन होऊन जाईल.
मंदिराच्या आतच एक हनुमानाचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा प्रशस्त आवार आहे बाप्पाच्या मंदिरामध्ये बसण्यासाठी. हा बाहेरचा आहे आणि इथे आतमध्ये सुद्धा आहे.
तर मंडळी, नांदगाव आज हे जे प्रसिद्ध आहे ते श्री सिद्धिविनायक क्षेत्र म्हणून. भक्तगणांची मनोकामना पूर्ण करतो तो सिद्धिविनायक. या मंदिराची अजून एक ख्याती म्हणजे सर्व परिचित अशी अष्टविनायकाची जी यात्रा असते ती झाली की भाविक येथे येतात ती यात्रेची सांगता करायला. अलिबागहून मुरुडला जाणारे बरीच भाविक इथे दर्शनाला थांबतात आणि त्यानंतर पुढचा प्रवास हा सुरू करतात. रिद्धी सिद्धीचा नायक तू, सुखदायक तू भक्तांसी असे ज्याचे वर्णन केलेले आहे असा श्री सिद्धिविनायकाचे दर्शन मग तुम्ही सुद्धा अलिबागमध्ये आल्यावरती नक्की घ्या. स्वयंभू आणि नवसाला पावणारा अशी ख्याती असली तरी सुद्धा त्याचे मूळ स्थान कोणते याबद्दल काही एकमत नाही. तरी सुद्धा याबद्दल एक आख्यायिका जी प्रसिद्ध आहे ती तुमच्यासोबत मी आज शेअर करते. गणेशाची मूर्ती ही गावाच्या उत्तरेला असलेल्या केतकीच्या बनातून एका भक्ताने गणेशाने दिलेल्या दृष्टांतानुसार आपल्या घरी आणली. कालांतराने तेथेच लहानसे गणपतीचे मंदिर बांधण्यात आले.
तर ह्या मंदिराच्या ना अगदी अपोजिट म्हणजे समोरच लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे आणि हे सुद्धा मला खूप आवडतं. इथे सुद्धा आम्ही दरवेळी भेट देतो, तर तिथे सुद्धा आपण जाऊया. तर ह्याचा सुद्धा तुम्ही कळसाचं दर्शन घेऊ शकता. आणि हे बघा, लक्ष्मीनारायण मंदिर असं लिहिलेलं आहे. अगदी छोटंसंच मंदिर आहे. सुरुवातीलाच असं छान असं इथे तुळशी वृंदावन आहे बघा आणि हे असं मंदिर आहे. तर चला, माझ्या घरी जशी राधाकृष्णाची मूर्ती आहे ना तशीच ह्या देवाऱ्यामधली विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतं हे मंदिर. तर आपण आता आतमध्ये जाऊयात. सो इथे बसायला सुद्धा छोटीशी बैठक आहे आणि हे बघा, इथे बघू शकता किती सुंदर अशी ह्या फरशीवरती मस्त नक्षीकाम केलेलं आहे. आणि इथे लिहिले आहे की हे मंदिर कधी बनवण्यात आलेलं आहे या संदर्भातली माहिती आहे. आणि हे बघ, तर आपण दर्शन घेऊयात विष्णू आणि लक्ष्मीचं. खूप सुंदर आहे बघा.
इथे सुद्धा फोटो ठेवलेले आहेत लक्ष्मी, सरस्वती, दत्तगुरूंचा, सत्यनारायण देवाचा सुद्धा ठेवलेला आहे. खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. इथे छोटीशी इथे बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाप्पाची सुद्धा इथे छान अशी मूर्ती आहे.
रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी ही दुतर्फा अशी झाडी होती, त्याच्यामुळे इतक्या उन्हामध्ये आम्ही निघालो होतो. अक्षरशः म्हणजे 1-2 वाजले असतील आणि ह्या उन्हाच्या कायलीमध्ये ह्या झाडांमुळेच तेवढा काय तो विसावा वाटत होता, थंडावा वाटत होता.
आता आपण ना एक राधाकृष्णाच्या छोट्याशा मंदिरामध्ये आलेलो आहोत. वरती बघा गरुड आहे छान असं, जे विष्णूचं आपण वाहन समजतो. आणि हे बघा राधाकृष्ण मंदिर असं लिहिलेलं आहे. आणि इथून सुद्धा थोडंसं आपल्याला मूर्तीचं दर्शन होत आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात. सो इथे ना एक छान असं छोटंसं राधाकृष्णाचं मंदिर होतं. तर अर्थात मला राहवलं नाही, म्हटलं आपण दर्शन घेऊया. तर खूप सुंदर मूर्ती आहे बघा, अगदी रेखीव असे डोळे आहेत, बोलके दोन्ही राधाकृष्णाच्या मूर्तीचे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि छोटंसंच मंदिर आहे, पण खूप छान मस्त प्रसन्न वाटतंय बघा. हे बघा छोटंसंच मंदिर आहे. हे बघा छोटंसंच मंदिर आहे, खूप सुंदर आहे. पण
देवदर्शन संपूर्ण झाल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की आपण लंच करायला जायचं आणि ते सुद्धा कोळीनबाय हॉटेलमध्ये, जे अलिबागला आहे. नलिनी काकूंनी हे नवीनच उघडलेलं आहे त्यांचं हॉटेल. डिसेंबरमध्ये हे हॉटेल सुरू झालेलं आहे.
आत्ता आपण इथे कोळीनबाई ह्या हॉटेलमध्ये, ह्या रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. तो let see इथे किती गर्दी आहे ह्याच्यावरती डिपेंड्स आहे की आम्हाला जागा मिळणार की नाही लंचसाठी. सो बघूया आता आपण आतमध्ये. सो भरपूर गर्दी तर दिसतीये, तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी आहे. आणि इथे बघा बोट वगैरे आहे फोटो सेशनसाठी. आणि इथे बघू शकता मॅडम स्वतः सुद्धा इथे आहेत.
ताई एक मिनिट, एक मिनिट.
सो तुम्ही आतमध्ये रेस्टॉरंट बघू शकता. सो आत्ता आम्हाला इथे जागा नाही मिळणार आहे, कारण इथे 45 मिनिट्सचं तरी वेटिंग आहे. ते इव्हिनिंगला आम्ही इथे येणार आहोत डिनरसाठी. प्रचंड गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. सो आता मी लंचसाठी कुठेतरी दुसरीकडे प्लॅन करतोय. तर मॅडम इथे बघा स्वतः इथे उपस्थित आहेत.
आणि आपण त्यांच्यासोबत फोटोसुद्धा काढूयात.
तर इथे छोटासा जुन्या पद्धतीचा किचनचा सेटअप केलेला आहे. मातीची चूल आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याशिवाय नलिनी काकूंच्या यूट्यूब चॅनलला मिळालेलं सिल्वर प्ले बटन सुद्धा त्यांनी इथे ठेवलेलं आहे डिस्प्लेसाठी. तसंच जुन्या प्रकारच्या सर्व वस्तूंचं जतन इथे करून ठेवलेलं आहे.
चलो चलो. सो ह्या एका साहिल लंच होम हे त्याच्या थोडंसंच पुढे वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. या हॉटेलमध्ये आता आम्ही लंच करायला चाललो आहे, कारण की कोळीणबाईमध्ये जागा नव्हती, तर रात्री आम्ही ट्राय करणार आहोत तिकडे. सो हे बघा. आणि इथे सुद्धा आपले स्वामी आहेत एंट्रन्सला, तुम्ही बघू शकता.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, असंच मला काहीसं या फोटोकडे बघून म्हणावंसं वाटत होतं.
आम्ही एक छोट्याशा साहिल नावाच्या हॉटेलमध्ये आलो आहोत आणि तिथे आम्ही ही फिश थाळी मागवलेली आहे आणि माझ्यासाठी मी एक दाल खिचडी मागवली आहे, ती अजून आली नाही आहे. तर चला, हे दोघे आता मिळून ही एकच थाळी शेअर करतील. कैवल्य खूप थकला आहे गरमीमुळे, त्यामुळे त्याला खूप कंटाळा पण आला आहे. ऑलमोस्ट 2 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे भूक पण लागली आहे.
गरमीच्या त्रासामुळे ना मला खावंसं वाटतच नव्हतं, त्याच्यामुळे सतत पाणी प्यावं असंच मला वाटत होतं, म्हणून मी फक्त दाल खिचडीच मागवली होती.
बघा, जवळजवळ आता 3 वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत देवदर्शन, आमचा लंच सगळं करून आता थोडासा रेस्ट करू आणि संध्याकाळी बघू मग काय का प्लॅन करायचं आहे ते. आणि समुद्र मस्त इथे दुपारचा सुद्धा खवळलेला आहे. तर इतकी प्रचंड गरमी आहे ना, सो तुम्ही माझा अवतार बघू शकता, इतका घाम येतोय अक्षरशः, म्हणजे घामाची आंघोळ झालेली आहे. तर पुन्हा एकदा शॉवर घेण्याची इच्छा होती आहे, तर संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊ आम्ही आणि मग करू काहीतरी वेगळा असा प्लॅन. तर चला थोडासा आता रेस्ट करतो.
हॉटेलवर पोहोचल्यानंतर थोडा वेळ आम्ही दुपारचा आराम केला आणि त्याच्यानंतर मग थोडंसं झोपाळ्यावर बसलो होतो. थंड हवा येत होती कारण की जवळच समुद्र आहे. मग चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो आणि संध्याकाळी आम्ही बाहेर निघालो.
सो फायनली आम्ही तिघे आता निघालो आहोत नलिनी काकूंच्या या रेस्टॉरंटमध्ये. फायनली आम्ही इथे पोहोचलो आहोत. भरपूर आम्हाला चालावं लागलं. आमच्या हॉटेलपासून हे बऱ्यापैकी लांब आहे. सो चला, जवळजवळ आता 7:45 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे बघा इथे रश कमी आहे. जर तुम्ही इथे 7:45, 7:30, 7:45च्या दरम्यान आलात तर तुम्हाला इझिली संध्याकाळची जागा मिळून जाईल.
हा मेन्यू आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे बरंच काय काय मिळतं. तर आम्ही फिशच्याच गोष्टी मागवलेल्या आहेत. सो इथे कैवल्य आणि त्याचे पप्पा फिशची वाट बघतायत मस्तपैकी. सो फर्स्ट स्टार्टर आलेलं आहे क्रॅब लॉलीपॉप. आमचे दुसरे दोन डिश पण आलेले आहेत. हे बघा, प्रॉन्स कोळीवाडा आहे हा, प्रॉन्स कोळीवाडा आणि पॉपलेट फ्राय आहे. सो हे पण आम्ही ट्राय करू आणि सांगतोय. बघा आता आम्ही जे पहिली आमची जी डिश होती हे बघा, क्रॅब लॉलीपॉप, तो तर खूप मस्त होता, एकदम यमी, टेस्टला खूप छान होता, एकदम युनिक डिश होती. तर आता हे आम्ही प्रॉन्स पण ट्राय करतो, पॉपलेट पण ट्राय करतो आणि तुम्हाला फीडबॅक सांगतो. तर आम्ही सुरमई कढी, भाकरी आणि प्रॉन्स बिर्याणी असं मागवलेलं आहे.
अलिबागमध्ये ना रस्त्या रस्त्यावर तुम्हाला असे छोटे छोटे फूड बाजार किंवा फूड स्टॉल्स पाहायला मिळतील. इथे तुम्ही पापड, लोणची, कुरडया, कोकमचा आगळ, चिंच, तसेच या सीझनमध्ये स्पेशली मिळणारे पांढरे कांदे, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, कँडी, चटण्या, घरगुती तयार केलेले पीठ अशा अनेक गृह उपयोगी वस्तूंची खरेदी इथून करू शकता. तर ह्यावेळी सीझनप्रमाणे त्यांनी आंबेसुद्धा इथे विक्रीसाठी ठेवलेले होते आणि ह्याच्या अगदी अपोजिट साईडला फिश मार्केट होतं, म्हणजे सुकी मच्छीचं मार्केट. तर मागच्या वेळी 2 वर्षांपूर्वी आम्ही इथूनच सुकी मच्छी घेतली होती आणि त्याची क्वालिटी चांगली निघाली होती, त्यामुळे ह्यावेळी सुद्धा आम्ही थोडीशी इथून सुकी मच्छी घेतली होती.
काका आणि छोटे बोंबील द्या मला.
मच्छी सोडे
ते मला 50चे द्या.
त्यांच्याच बरोबर आहे.
नाही नाही, ते काय तुम्ही आता 50 रुपये नाही जास्त द्या हो.
वर्षभर चालेल.
50 या काका जास्त 20 तरी दे जास्त.
मग ही छोटी मोठी खरेदी करून आम्ही पुढे प्रवासाला निघालो. गावाकडच्या भागांमध्ये ना बैलगाडा शर्यत ह्या खूप फेमस असतात, म्हणजे लोकांची खूप गर्दी असते अशा प्रकारचे खेळ पाहण्यासाठी. तर इथे ना एका छोट्याशा दुकानावरती आम्हाला हे असे बैलगाडीचे मातीचे बैल आम्हाला दिसले आणि छोटीशी त्याला बैलगाडी पण होती लाकडी. तर आम्हाला पण छोटे दोन बैल घ्यायचे होते म्हणून आम्ही इथे थांबले होतो. तर येणाऱ्या काही सणाच्या वेळी तुम्हाला मी कोणते छोटे दोन बैल घेतलेत ते दाखवेनच. यानंतर कुठेही ब्रेक न घेता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, आजचा हा भाग आणि कालचा सुद्धा हे दोन्हीही भाग तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.